संत चोखामेळा साहित्य संमेलन पैठण येथे उद्घाटन प्रसंगी संतांचे विचार आणि जीवन समतेचा संदेश देणारे आहेत प्राचार्य कौतिकराव ठाले. देऊळगाव प्रतिनिधी भीमराव चाटे. आजचे सामाजिक वर्तमानात हे अस्वस्थ करणारे आहे. जाती आणि धर्म यांच्या वास्तव्यापासून दूर चाललेला समाजाला संतांचे विचार आणि जीवन समतेचा संदेश देणारे आहेत, असे प्रतिपादन मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ठाले यांनी केले. ते पैठण येथे आयोजित 2 दिवसीय दुसऱ्या संत चोखामेळा साहित्य संमेलनाचे उद्घाटन म्हणून बोलत होते. संत चोखामेळा अध्यासन केंद्र पुणे आणि विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण, वृंदावन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हे संमेलन संत एकनाथ नगरी, झुंजे हाऊस, पैठण येथे सुरू आहे. सकाळी 9 वाजता ग्रंथ दिंडीने संत चोखामेळा साहित्य संमेलनाची सुरुवात झाली. नाथवंशज योगेश बुवा पालखीवाले यांच्या हस्ते ग्रंथपूजन करण्यात आले. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला संमेलनाध्यक्ष डॉक्टर संदीप सांगडे, स्वागताध्यक्ष संतोष तांबे, संयोजक सचिन पाटील, डॉक्टर दादा गोरे, रेखाताई कुलकर्णी यांची उपस्थिती होती. वारकरी संप्रदायाच्या साहित्याला समृद्ध करण्याचे कार्य पैठण येथील साहित्यिकांनी केले आहे, असे प्रतिपादन ठाले पाटील यांनी पुढे बोलताना केले. दीपप्रज्वलनानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. स्वागताध्यक्ष तांबे यांनी प्रास्ताविक तर सचिन पाटील यांनी संमेलनाची भूमिका मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष गव्हाणे.